श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1948व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध द्वितीया, सोमवार, दिनांक 25 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 26/8/1995, बैठक क्रमांक 187. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 39. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आपल्या नगरच्या आश्रमात शृंगेरी पीठाच्या शंकराचार्यांचे आगमन गेल्या 10 वर्षात 5 वेळा झाल्याचे तुम्हाला ठाऊकच असेल. हे असे त्यांच्यासारखे थोर जगद्गुरू पदावरील स्वामी आपल्या आश्रमात का व कशासाठी आले असतील याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? माझ्या कल्पनेप्रमाणे त्यांनी हे नगर पुढील काळात लवकरच क्षेत्र होणार आहे हे जाणलेले दिसते. त्यांनी यापूर्वीही नगर ही माझी शृंगेरीच आहे असे अनेक वेळा बोलूनही दाखवले आहे. त्यांनी तर माझ्याकडे येथे नगरच्या आश्रमात येऊन एक चातुर्मास राहण्यासंबंधी इच्छाही प्रकट केली आहे. असे थोर जगद्गुरू आपल्या आश्रमात येऊन राहणे ही विशेषच आनंदाचीच गोष्ट आहे. जगद्गुरू शंकराचार्य हे संन्यासी परंपरेतील असल्याने त्यांचा चातुर्मास 2 महिन्यांचा असतो. या काळात त्यांची व त्यांच्याबरोबर येणाऱ्या सर्व सेवेकरी मंडळींची आपल्याला अतिशय योग्य तऱ्हेने राहण्याची, बसण्याची, उठण्याची, पूजा अर्चा, अभिषेक यांची सोय करून द्यावी लागेल. या सर्वांचा विचार केला तर आर्थिक बाजूही आपल्याला तयार ठेवायला पाहिजे. त्या दृष्टीने मी आचार्यांना चातुर्मासासाठी येण्यापूर्वी 5-6 महिने सूचना करण्यासंबंधी विनंती केली होती. तर आचार्यांनी मला सांगितले की येथे नगरला आश्रमात तर लक्ष्मीचा वास आहे, तेव्हा तुम्हाला आधी कळवायची आवश्यकता आहे काय? एकंदरीत विचार केला तर शृंगेरी पीठाधीशांनीच आजपर्यंत सर्वप्रथम महत्त्व व या व्यक्तीचे महत्त्व जाणलेले दिसत आहे, हे तुमच्या लक्षात आले असेल. तुम्ही भक्तांनी येथे अनेक वर्षे येऊनही आजपर्यंत मला कोणीही पूर्णच काय पण थोडेही ओळखलेले दिसत नाही. याला कारण तुमच्यात असलेला अपुरेपणा हेच आहे.
ज्यांच्या दर्शनाने, सहवासाने भक्तांची व्यसने सुटतात, दोष नाहीसे होतात व मनशांती लाभते, अशा गुरूंचे मोठेपण भक्तांच्या लक्षात यायला वेळ का लागतो? हे खरोखरच आश्चर्य आहे. आमच्यासारख्या त्यागी व निस्वार्थी अधिकारी पुरुषाचे दर्शन हे परमेश्वराचेच दर्शन समजून भक्तांनी घेतले पाहिजे. ज्यांच्या सहवासाने ईश्वरी शक्ती अनुभवायला येते तेच गुरु जीवनात लाभणे हे भक्ताचे थोर भाग्यच असते. अज्ञानाने व अतिसुशिक्षितपणाने जी माणसे अजूनही या चरणाशी आलेले नाहीत त्यांना पुढील काळात येथे दर्शनाला यावे तर लागेलच, परंतु त्यावेळी त्यांना आजच्यासारखे शांत निवांत जवळून दर्शन मिळणार नाही. त्यावेळी त्यांना रांगेतून लांबूनच दर्शन घ्यावे लागेल. त्यांना सहवास कधीही मिळणार नाही. हा जो सहवास असतो तो देखील पूर्वीच्या जन्मजन्मांतरीच्या ऋणानुबंधाप्रमाणे लाभत असतो. माझे कार्य येथे नगरमध्येही गेली 50-52 वर्षे अखंडपणे चालू आहे. एवढी जीवनात स्थिरता असूनही माझे शरीर अजून मला या कार्यात सहकार्य करीत आहे. याच्या मागे ईश्वरी शक्तीच कार्यरत असल्याने हे घडू शकले आहे. हे कोणाच्याही लक्षात आलेले दिसत नाही. भगवान श्रीकृष्ण जसे मथुरा सोडून द्वारकेला आले व त्यानंतर ते पुन्हा कधीही परत मथुरेला गेले नाहीत, तसेच माझे कार्य येथे गेली 50-52 वर्षे येथे अखंड चालू आहे व मीही माझ्या जुन्या ठिकाणी पुन्हा गेलेलो नाही की कधी तेथील चौकशीही केली नाही. मी या ईश्वरी कार्यासाठी माझे संपूर्ण जीवन समर्पित केलेले आहे. आहार, आचार, विचार हे सुद्धा प्रथमपासून जे शास्त्रोक्त पद्धतीने सांभाळत आलो आहे, त्यामुळेच मी माझे सर्व प्रकारे पावित्र्य सांभाळून आहे.
ज्या शाकाहारी पदार्थाने शरीरात रक्तांचे प्रमाण वाढते त्याला शाकाहारातील मांसाहार म्हणतात.
मी हा असा शाकाहारातील मांसाहार सुद्धा कधी केलेला नाही. कांदा, लसूण यांची चवही कधीही घेतलेली नाही. मूळ भारतभूमी ही अफगाणिस्तान, नेपाळ, सिलोन, सिक्कीमपर्यंत आहे व ही सर्व पवित्र भूमी आहे. मी ही पवित्र भूमी कधीही सोडून बाहेर परदेशात जिथे भोगभूमी आहे अशा ठिकाणी अजून गेलेलो नाही व पुढेही जाणार नाही. ही सर्व शास्त्रे गेली 50-52 वर्षे निष्कलंक राहून सांभाळत असल्यानेच माझे पावित्र्य अजून टिकून आहे. आता इसवी सन 1995 चालू आहे. याच्या पुढील इसवी सन 2007 पर्यंतचा काळ माझ्या दृष्टीने व तुमच्या सर्वांच्या दृष्टीनेही फार महत्त्वाचा असणार आहे. तेव्हा या देहाला विदेही अवस्था प्राप्त होऊन जाईल व त्या काळात हा संपूर्ण देह ईश्वरमय होऊन जाईल.
तुम्ही आता या चरणांची केवळ दासानुदास बनून सेवा करणे आवश्यक आहे. कोणीही तुम्ही येथे स्वतःच्या नावासाठी, प्रसिद्धीसाठी प्रयत्न करू नका. तुमची सेवा कारणी लागण्यासाठी तुम्हाला असे वागलेच पाहिजे, तरच तुमची सेवा सार्थकी लागेल. तुम्ही जेवढे भावनाप्रधान व्हाल तेवढी चांगली सेवा तुमच्याकडून या चरणांची घडू लागेल. तेव्हा तुमचे भाव कसे वाढतील याचा प्रथम विचार करा. या चरणांशी एकदम लीन राहा. तुम्ही सर्व भाग्यवान असल्यानेच तुम्हाला जीवनात कल्पवृक्षाची फळे चाखण्याचा काळ आलेला आहे. याच काळात तुम्हाला बाहेर ओढ लावणारे कितीही नाविन्य दिसले तरी दुसऱ्या गुरूंकडे, स्वामींकडे वळू नका. या देहाला सतत परमेश्वर चिंतनाची ओढ व धर्म कसा टिकेल याची चिंता लागून राहिलेली आहे. आजपर्यंत भगवंताच्या व धर्माच्या केलेल्या सेवेने व तपस्येने या देहाला अलौकिकत्व आले आहे व त्यामुळेच या देहाला आता ईश्वराचे रूप प्राप्त होऊ लागलेले आहे. याचाच परिणाम येथे दर्शनाला आलेल्या प्रत्येक व्यक्तीवर होत असतो व त्याचे दैव हे सन्मार्गाला लागते. तसेच त्या व्यक्तीच्या वृत्तीही बदलायला लागतात. तुम्ही हे सर्व अनुभवलेलेच आहे. तुम्ही प्रत्येक जण येथे येण्यापूर्वी कसे होतात हे आठवून पहा. ईश्वरी शक्तीच्या मनात एकदा एखाद्याला येथे आणावयाचे असेल तर ती त्यांना कोणत्याही परिस्थितीत घेऊन येतेच. आमच्यासारखे परंपरेतील अधिकारी गुरु लाभण्यासाठी शिष्यांच्या मागे 10 पिढ्यांचे पुण्य असते. म्हणूनच तुम्ही जेव्हा जेव्हा दर्शनाला येत असता तेव्हा तुमच्या 10 पिढ्यांचा व जन्मांचा आलेख आमच्या डोळ्यासमोर येत असतो व त्याप्रमाणे तुम्हाला ही शक्ती आश्रय द्यायचा की नाही, स्थिर होऊ द्यायचे की नाही हे ठरवीत असते. तुम्हाला हे मुद्दाम स्पष्ट करून सांगत आहे, कारण या चरणांचा तुम्हाला जो आश्रय लाभला आहे त्याचा जीवनात योग्य तो उपयोग करून घ्या. अशा आमच्यासारख्या अधिकारी व्यक्ती साधारणपणे 100 वर्षांचा काळमध्ये लोटला गेला की पुन्हा भूमीवर येत असतात. तुमची आत्ताची वय पाहिल्यावर तुमच्या जीवनात पुन्हा अशी दुसरी व्यक्ती येणार नाही, म्हणजेच तुमच्या जीवनात दुसरा ऐसा स्वामी होणे नाही हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.